मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. कार्यकर्ता आपल्या नेत्याबद्दल नेहमी आदर दाखवत असतो. या ठिकाणी बघा, आता या कार्यकर्त्याने ऑटो रिक्षा चिन्ह आहे, प्राचीताई थोरात अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. आता निवडणुकीमध्ये त्यांना यश येईल अपयश येईल माहीत नाही, परंतु माझ्या नेत्याला यश यावं म्हणून कार्यकर्ता वेगवेगळ्या प्रकारची शक्कल लढवतोय. सायकलीवर प्रचार चालू आहे. आता भारतीय जनता पक्ष आणि इथं राष्ट्रवादी काँग्रेसची युती झालेली आहे. आता या ठिकाणी संजय राव थोरात यांनी त्यांच्या सुनबाईला नगराध्यक्ष पदाला उभं केल्यामुळे त्यांची पक्षातून हकालपट्टी केलेली आहे. अर्थात तो निर्णय राजकीय काही जरी असला तरी या ठिकाणी माझा नेता विजय व्हावा असं या दादांना वाटतंय. त्यांची नेमकी काय भूमिका आहे आपण जाऊन घेऊ. काय तुम्ही सांगाल, सायकलवर प्रचार करताय?
आज मी सदाशिव थोरात, मुक्काम पोस्ट चांडवली आणि मी चांडवली.
चांडवली? मग तुमचं तर गावात मतदान नाही.
नाही, कारण की मतदान असं इथं नाही, परंतु ज्या माझ्या गावामध्ये संजू भाऊ थोरात यांनी जी कामं केल्यात आणि जी कामाची उत्सुकता म्हणून मी एक गरीब आहे आणि अनपढ आहे, मी काही शिक्षण नाही वगैरे मला काहीच नाही, पण संजू भाऊच्या थोरात प्रेमाखाती मला कुठं त्यांच्याकडून रुपयाचा नाही. माझा जेवणाचा डबा आहे त्याच्या पिशवीमध्ये, मी माझं स्वतःचं जेवण, हा डबा पण आणला, पण खाल्लाय मी आता इथं अंबिकेमध्ये खाल्लं.
अच्छा, डबा आहे? अच्छा, डबा नाही आहे त्याच्यामध्ये, पत्रक आहे.
हा, मी डबा आणला होता पण नाही आता.
हा,
मी जेवलो आता जिथं हॉटेलमध्ये.
हरकत नाही.
हा,
पण संजय थोरात यांच्या सुनबाई, त्यांचं नाव माहिती आहे काय?
प्राचीत आहे.
आता प्राचीताई मंचर शहराच्या नगराध्यक्ष होणार आहे, मतदारांनी स्वीकारलं तर आता पुढे काय होईल माहित नाही.
हा, बरोबर.
पण तुमचं मतदान नसताना तुम्ही मंचरकरांना आवाहन करणार आहे की प्राचीताईंना निवडून द्या.
हा,
काय मतदारांचा प्रतिसाद कसा मिळतो?
मला आता चांगलाच प्रतिसाद वाटतोय. आता जे जे मी आता फिरतोय ना, मी आता सकाळी निघालो 11 वाजता, मंचर सिटी मारली, सिटी मारल्यानंतर भेकेमाळा तिकडे वरती भेकेमाळा जवळजवळ मी 100 ते 200 लोकांना भेटलो.
किती लोकांना भेटले? लोकांना काय सांगता?
लोकांना हे सांगतोय का बघा, संजीव भाऊ एक कार्यकर्ता असा आहे की तुमच्या कुठच्या कामाला किंवा त्यांचा आधार कार्ड असो किंवा काही असो, त्यांच्या ऑफिसमध्ये फ्रीमध्ये होते. आणि तो त्यांनी जे आमच्या गावात कामं केली म्हणून मला त्यांची कळकळ आणि उत्सुकता आहे का मी प्रामाणिकपणे ती त्यांची कामं करतोय, मग त्यांची कामं चांगली आहेत.
संजय थोरात यांनी तुमचं कुठलं काम मार्गी लावलं?
आमच्या रस्त्याची कामं केल्यात गावात, हा आमच्या गावच्या.
गावचं. हा,
आता ते काय मला ह्या ग्रामपंचायतीत सांगण्याची काही गरज नाही, पण केलेत म्हणून त्यांच्यासाठी मी हा प्रचार करतोय. आणि त्यांच्या
आता मला सांगा, मंचर नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये इथे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपची युती झाली.
युती आहे, युती आहे,
संजयराव थोरात यांना पक्षातून काढून टाकलेले. आता हकालपट्टी हा शब्द थोडासा कदाचित तुम्हाला तो लागेल, पण हकालपट्टी झालेली आहे.
झालेली आहे. परंतु आम्ही ठरवलं की संजू भाऊ पण एवढी चांगली कामं करीत असताना जनतेची पक्षाने त्यांना नाकारले, नाकारल्यामुळे मग त्यांनी अपक्ष फॉर्म भरला.
मग आता अपक्ष जनता साथ देणार, आता ज्यांची कामं केलं ते लोक साथ देणारच आहेत ना.
म्हणजे संजय थोरात यांना राष्ट्रवादी बरोबर युती नको होती का?
तसं आज ते राजकारणाचं मला नाही एवढं पुढं सांगता येतं, कारण काय झाले राजकारणाचा मी एवढा माणूस आहे, पण त्यांच्या इच्छेखातून मी प्रचार करतोय. का माझी इच्छा आहे का 100% त्यांची सुनबाई निवडून येणार.
आता मंचर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवार आहेत काय माहिती आहे?
मला तर वाटतं 5 ते 6 उमेदवार, याच्यामध्ये 2 अपक्ष आहेत आणि एक धनुष्यबाण आहे, एक घड्याळ आहे आणि अजून काही कबशी आहे जणू एक आहे.
मग आता घड्याळ विजय होईल का धनुष्यबाण?
ते मी सांगू शकत नाही साहेब, कसं सांगू शकत नाही का एवढा आपण बाहेरचा अंदाज कसा काय घेणार मी. फक्त मी माझ्या पक्षाचं सांगू शकतो की माझ्या
प्राचीताई विजय झाले पाहिजे, प्राचीताई विजय झाले पाहिजेत.
विशेष झाल्या पाहिजेत ना, कारण का संजय भाऊंची कामच चांगली आहेत.
मंचरकरांना कोणाला निवडून द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे. पण दादांचं वय पाहता सायकलीवर किती वय बघा, 70 वर्षाचा अवलिया सायकलवर सकाळपासून किती किलोमीटर फिरले?
मी आज माझे वय 70 70 आहे, 70 वय. सकाळपासून आता बघा मंचरमधून इथून निघालो तर भेकेमाळा कुठे आला ते बहुतेक मला वाटतं 4-5 किलोमीटर असेल तिकडे वरती आहे डोंगरामध्ये फार. तिकडून तसं आलो निगुटवाडी मार्ग, तसा मी मंचरमध्ये आलो, मंचर सिटीमध्ये राऊंड मारला. सिटीमधून राऊंड मारल्यानंतर मी तसा त्या मधल्या रस्त्याने गेलो 40 बंगला मार्ग तिकडे जाधव माळा.
साधारण किती दिवस, सॉरी किती किलोमीटर
तरी माझ्या अंदाज 7 ते 8 किलोमीटर झाले असतील.
दररोजचे?
हा, जास्त झाले.
किती दिवस फिरताय?
हा?
कधीपासून फिरता?
मी आजच पहिलाच दिवस आहे माझा, पहिलाच दिवस.
अच्छा, पहिलाच दिवस आहे. प्रतिसाद चांगला मिळतोय.
प्रतिसाद चांगला मिळतोय.
मंचरकरांना कोणाला निवडून द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे.
हा.
परंतु 70 वर्षाचा हा युवक म्हणूया आपण सायकलवर प्रवास करतायत. दररोजचे 9-10 किलोमीटर फिरणं सायकलवर तेवढं सोपं नाही. आता संजय थोरात यांनी काम चांगलं केलेलं आहे, परंतु पक्षामध्ये त्यांनी बंडखोरी केली, पक्ष नेतृत्वाला हे मान्य नाही, त्यामुळे त्यांची पक्षातनं हकालपट्टी झालेली आहे, हे वास्तव आहे. तरी देखील नेत्याप्रती त्यांना आदर आहे, अभिमान आहे, म्हणून त्यांनी प्रचार सुरू केलेला आहे. मंचरकरांनो, निर्णय काय घ्यायचा हा तुमचा अधिकार आहे, शेवटी निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Manchar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.